वसईतील नायगावमध्ये दिवसाढवळ्या चोरीचा प्रकार घडलाय. चैन स्नॅचिंगची घटना घडली आहे. मात्र नशीब चांगलं असल्यामुळे महिलेला तिची झालेली चोरी परत मिळाली आहे. महिलेला तिची सोन्याची चैन परत मिळाली आहे. नायगावच्या अमोलनगर परिसरात निलंबर सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. दिवसा ढवळ्या हा चोरीचा प्रकार घडलाय. आज सकाळी ही घटना घडली. सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर एका महिलेच्या घरात दोन अनोळखी तरुण आले. या तरुणांनी त्यांची ओळख आम्ही वुमन प्राईड असोसिएशनचे अधिकारी आहोत असं त्यांनी सांगितलं. आम्ही मदतीसाठी येथे आलो आहोत, आम्हाला मदत हवी आहे असं सांगून त्या महिलेची त्यांनी मदत मागितली आणि महिलेने मदतीसाठी त्यांना पैसे द्यायला आत शिरताच तिच्या गळ्यातील सोन्याची चैन काढून हे दोन्ही तरुण पळून गेले. मात्र महिलेला हे समजताच त्या महिलेने या चोरांच्या मागे धाव घेतली आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच त्या महिलेला यश मिळालं. तिने त्यांना रस्त्यावर पकडलं आणि या पकडल्याच्या नंतर तेथील असलेल्या नागरिकांनी, तेथील असलेल्या व्यक्तींनी तिला यामध्ये साथ दिली. या लोकांनी त्या चोरांना बेदम मारला आणि त्यानंतर पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली. पोलिसांनी येऊन येथील चोरांना पकडलेला आहे आणि याबद्दल त्यांनी अजून कोणकोणत्या ठिकाणी चोरी केली आता याचा पोलीस तपास करणार आहेत. मात्र दिवसाढवळ्या अशा प्रकारे घटना घडल्यानंतरला नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं पोलिसांनी आवाहन केलंय. मदत मागण्याच्या बहाण्याने लोक येतात, त्यामुळे अशा लोकांवर विश्वास ठेवू नका असं देखील त्यांनी म्हटलंय.